झाल्यानंतर एंड मोमेंट ते जे ज्ञान आपल्यामध्ये संक्रमित करतात, तर त्या ज्ञाना ही डिझॉल्व्ह the problem. कारण कोणाला प्रश्न आहे तो जो अहम आहे तोच नष्ट होतो त्याच्यामुळे, त्या ज्ञानामुळे. जर का प्रॉब्लेम नाही, या शरीराचा मृत्यूसुद्धा माझा नाही, मी तर ते नित्य अमर असं जे रोग आहेत ते आपण कधी आपल्यावर ओढून घेणार नाही, त्याच्यामुळे आपण घाबरणार पण नाही. आयुष्यामध्ये केलेलं आहे तर ते आपण काही करून बदलू शकत नाही आणि ते आपल्या हातून घडल्यामुळे आपल्याला त्याचं फळ भोगावंच लागतं. तर ते जे आहे त्याला पण अधिदैविक ताप असंच म्हणतात. म्हणजे अधिदैविक तापाला दोन अर्थ आहेत. दुसरं जे आहे तर त्याला म्हणतात अधिभौतिक ताप. आता अधिभौतिक ताप म्हणजे आपल्या आजूबाजूचे प्राणी, पक्षी, मनुष्य, वस्तू यांच्याकडून आलेला ताप. आता आपण चाललोय आणि केळ्याचं सालमध्ये आहे, आपण पडलो, तर आता हा अधिभौतिक स्वतःकडून मिळालेलं दुःख, म्हणजे स्वतःकडून आलेलं कष्ट, त्रास किंवा संकट किंवा समस्या. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे सगळ्यात मोठं आहे. ते म्हणजे आपल्या स्वतःलाच कधी शरीर आजारी पडतं, हां, कधी मन एकदम अश्रद्ध आणि होऊन जातं, कधी बुद्धी झोपून जाते, कंटाळा येतो, काही समजत नाही, लक्षात राहत नाही. हे जे त्रास आहेत या सत्संगाच्या मध्ये येणारे आणि आपल्या जीवनामध्ये पण होणारे. बघा, आपल्याला कोणाबद्दल राग विषयाचा योग्य प्रकारे विचार कसा करावा आणि इतरत्र बुद्धीला भरकटू न देता शास्त्राच्या आधारे बरोबर त्या निष्कर्षाप्रत कसं पोहोचावं, हे गुरुदेव आपल्याला सांगतात. म्हणजे आर्ट ऑफ थिंकिंग जे आहे. आणि त्यामुळे आपण आपलं जे भूतकाळाचं आयुष्य आहे ते पण आणि आपलं स्वतःचं वागणं पण रोजचं आपण आत्मपरीक्षण करू शकतो की मी आज कसं वागतो. दुसऱ्याला दोष देणं आपण थांबवतो, दुसऱ्याबद्दल तक्रारी करणं, परिस्थितीबद्दल, ते सगळं थांबवून देतो आणि म्हणतो की मलाच बदललं पाहिजे, तर मग कसं काय करावं लागेल. त्यामुळे आपण आपलं बोलणं, वागणं, विचार करणं, आपले मतं, आपली कार्यपद्धती आपण बदलतो. आणि भरलेला असो का एकदम निरोगी आणि छान असो, तर ते पण माझ्या कर्माचंच फळ आहे. त्यामुळे ती पण तक्रार सम संपते. आजूबाजूच्या लोकांची, माझ्या घरातले लोक असे आहेत, माझ्या संस्थेतले लोक असे आहेत, माझ्या शेजारचे लोक असे आहेत, हे पण सगळं माझे नातेवाईक, तर ते पण आपल्या कर्माने आले. म्हणून तक्रार पूर्णपणे संपून जाते. आणि उलट आपण त्यातले चांगले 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 गुण शोधतो. प्रत्येकात चांगले गुण असतात, कुठल्या ना कुठली चांगली बाजू प्रत्येकाला आहे, एक पण तयार होते. तर तो पाऊस साधू संतांकडे करता पडतो, ते भक्ती करतात देवाची म्हणून तो पाऊस पडतो आणि आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होतो. तर याप्रमाणे प्रत्येकजण आपल्यापैकी जर का भक्त झाला, ज्ञानी झाला, हां, तर मग संपूर्ण जग इथं पूर्णपणे सत्ययुग कसं होतं तसं होऊन जातं. आणि जेवढा आपण प्रयत्न करतो तेवढा आपल्यापुरतं तो युक्त असे होऊन जातो. आणि नंतर मग आता तो भाव आपल्याला टिकवता आला पाहिजे. तर गुरुदेवांच्या सानिध्यात तर काय वाटत असेल बघा.
जे अंजली सिंग वगैरे ह्यांनी म्हटलं ना, फ्ला ऑन हायर फ्लाईट्स असं त्यांनी पुस्तकं लिहिले, तशी पाच भाग प्रसिद्ध झाले, सहावं आता होत आहे पुढच्या. आता बघा, राहुकाल हे अधिदैविक झालं है ना, अधिदैविक संकट झालं. तर म्हटलं की मी तशी काळजी घेतो, तुम्ही तयारी करा कार्यक्रमाची, चांगली प्रसिद्धी करा. आणि गोस्वामी तुलसीदासांनी एक प्रसिद्ध भजन लिहिलंय, जब जानकीनाथ सहाय सोम भृसुत बुध और गुरु वरदायक तेरो राम होत.